सहकार विभागातील मनमानी विरोधातील आमरण उपोषणाला यश. उपोषणाच्या अवघ्या दुसऱ्या दिवशी अहिल्यानगर जिल्ह्यातील सय्यद कुटुंबाला नाशिकच्या बालेकिल्ल्यात मिळाला न्याय. Nashik सहकार विभागातील कथित मनमानी, सत्तेचा गैरवापर आणि निष्काळजी कारभाराविरोधात सुरू केलेल्या आमरण उपोषणाला अखेर यश मिळाले आहे. विभागीय सहनिबंधक निकम सर यांनी सर्व मागण्या मान्य केल्याने उपोषणकर्ते सय्यद अल्ताफ यांनी उपोषण सोडले. 1 डिसेंबर 2025 रोजी गडकरी सिग्नलजवळील कार्यालयाबाहेर सय्यद अल्ताफ यांनी आमरण उपोषणाची जाहीर रणधुमाळी सुरू केली होती. सावकारी प्रकरणातील ठोस दस्तऐवजीकृत पुरावे, तक्रारी आणि मनमानीची उदाहरणे संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यानंतरही एकाही दोषीवर कारवाई न झाल्याचा गंभीर आरोप अल्ताफ यांनी केला होता. उपोषणकर्त्यांनी व्यक्त केलेले भावनिक उद्गार सर्वांनाच हादरवून गेले. या सततच्या छळामुळे आमच्या कुटुंबावर प्रचंड मानसिक ताण आला आहे. अधिकारी कर्मचारी आम्हाला आत्महत्येला प्रवृत्त करत आहेत, असा थरारक आरोप त्यांनी केला होता. उपोषणकर्त्यांच्या मुख्य मागण्या: सावकारी प्रकरणाची तत्काळ व निष्पक्ष चौकशी, संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर शिस्तभंगाची कारवाई, संपूर्ण फाईलची सखोल व धागेदोरे जोडणारी तपासणी. उपोषणावेळी अल्ताफ सय्यद कुटुंबियांसह लहान मुले उपस्थित असल्याने थंडीच्या मोसमात सुरू असलेल्या या आंदोलनाने अधिक गंभीर व मानवी रूप धारण केले होते. परिणामी Nashik विभागातील प्रशासनात मोठी खळबळ उडाली होती. शेवटी परिस्थिती चिघळू नये म्हणून विभागीय स्तरावर तातडीने हस्तक्षेप करण्यात आला आणि उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या गेल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. यामुळे सय्यद कुटुंबाने मोठा दिलासा व्यक्त केला असून या आंदोलनाचा शेवट प्रशासनाच्या प्रतिसादक्षम भूमिकेसह झाला आहे.
साहेबांनी आता मला आश्वासित केलं आहे आणि असं लेटर देऊन मला सांगितलं आहे का कारवाई आम्ही करू, तुम्ही आता उपोषण सोडवा आणि मला कारवाईचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे मी माझे उपोषण सोडवत आहे.